तर बघा, काय पत्रक आहे हे. 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed., B.Ed. अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत हा विषय आहे. आणि त्याच्यात काय म्हटलेलं आहे, उपरोक्त संदर्भ विषयानुसार कळवण्यात येते की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एका पदावर D.Ed., B.Ed. अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांची कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासंदर्भात क्रमांक 1 व 2 अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने या कार्यालयाकडील संदर्भ क्रमांक 3च्या पत्राने याबाबत करावयाच्या कारवाईबाबत आपणास सविस्तर निर्देश देण्यात आले. तथापि मान्य शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडील 5 डिसेंबर 2024च्या व्हीसीमध्ये समक्ष दिलेल्या सूचनेनुसार 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एका पदावर D.Ed., B.Ed. अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांची कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक 3 पत्रान्वये दिलेल्या निर्देशानुसार पुढील आदेश होईपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात येऊ नये. म्हणजे कंत्राटी भरती प्रक्रिया ही रद्द झालेली नाही आहे, तर पुढील येणाऱ्या आदेशापर्यंत ती स्थगित करण्यात आलेली आहे. रद्द आणि स्थगितीचा शब्दाचा अर्थ समजून घ्या की रद्द झालेली नाही आहे, स्थगिती करण्यात आलेली आहे. या संदर्भात मान्य शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यामार्फत पुढील निर्देश प्राप्त झाल्यानंतर आपणास कळवण्यात येईल, याची नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाचं परिपत्रक आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.